नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सध्या चैत्र नवरात्रीचा उत्सव सुरू आहे. पूर्ण संपूर्ण वर्षभरामध्ये चार प्रकारच्या नवरात्री येतात आणि यामध्ये असतात दोन गुप्त नवरात्री आणि दोन प्रकट नवरात्री. अश्विन शुद्ध महिन्यामध्ये येणारी आणि चैत्र शुद्ध महिन्यामध्ये चैत्र शुद्ध पक्षामध्ये येणारी आणि अश्विन शुद्ध पक्षात येणारी नवरात्र ह्या प्रकट नवरात्री असतात आणि मध्ये वर्षाच्या मध्ये ज्या दोन नवरात्री येतात त्या गुप्त नवरात्री असतात. तर हा जो नवरात्रीचा काळ असतो हा आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी अतिशय उत्तम आणि सुवर्ण काळ मानला जातो. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आपण सगळ्या देवतांची सेवा केली, सगळ्या देवतांना आपण प्रसन्न केलं, पण जर आपण आपल्या कुलदेवतेला प्रसन्न केलं नाही, कुलदेवतेचा योग्य मान सन्मान, योग्य तो सत्कार, योग्य ती सेवा जर आपल्याकडून घडली नाही तर आपण ज्या काही पूजाविधी करतो त्याचा काहीही उपयोग होत नाही. कारण कारण प्रत्येक कुळाची ही ठरलेली एक कुलदेवता असते आणि त्या कुलाची पालन पोषणाची जबाबदारी, तिचा सांभाळ करण्याची जबाबदारी, त्या कुळाला, त्या कुटुंबाला प्रगतीपथावर नेण्यासाठी, उन्नती करण्यासाठी आणि तिच्या सगळ्या घरातल्या, त्या कुटुंबातल्या सर्व सदस्यांची पालनपोषणाची जबाबदारी, प्रगतीची जबाबदारी ही सर्वस्वी त्या कुलदेवतेवर असते. पण आपण काय करतो, नेमकी कुलदेवतेची सेवा करायला विसरतो. जर आपल्याला रेग्युलर आपल्याकडून कुलदेवतेची सेवा होत नसेल तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक अशी सेवा सांगणार आहे आणि ही सेवा आपल्याला ह्या नवरात्रीपासून म्हणजे आता नवीन वर्ष, मराठी नवीन वर्षाची जी आपली पहिली दुर्गा अष्टमी येणार आहे त्या दुर्गा अष्टमीपासून आपल्याला ही सेवा करायची आहे. जर तुमच्याकडनं कुलदेवतेची सेवा होत नसेल तर तुम्ही जरूर ही सेवा करा. तर सेवा काय आहे हे बघून घेऊया, पण त्या आधी सगळ्यांना मला सांगायचं आहे की जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल, तुम्हाला असेच वेगवेगळे अध्यात्माविषयी, पूजे पूजेविषयी, सणवार, व्रत वैकल्यांविषयी माहिती पाहायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नुसतं सबस्क्राईब करून नुसतं सबस्क्राईब करू नका, तर बेल आयकॉन प्रेस करून त्यातलं ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून येणारे जे पुढचे व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत सहजपर्यंत सहज येतील.
तर आपण बघून घेऊया की आपल्या ह्या दुर्गा अष्टमीपासनं आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी आपण काय सेवा करायची. पण त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय की जर आपण आपल्या कुलदेवतेला प्रसन्न ठेवलं ना तर मग आपल्या घराच्या जबाबदारीची, आपल्या कुळाची आपल्याला अजिबात टेन्शन राहत नाही. सगळं काही आपली कुळदेवता आपलं सगळं निभावून नेते. आणि कुळदेवता जर खुश असेल तर मग काही पाहायचंच काम नाही. आपल्या प्रगतीच्या वाटा सहज पटापट पटापट मोकळ्या होत जातात. पण जर कुलदेवता जर आपल्यावर रुष्ट असेल तर प्रत्येक ठिकाणी अडचणी येतात, तुम्ही कुठेही प्रगती करू शकत नाही, तुम्ही इतर कितीही देवतांना भजलं तरीही. तर वर्षाचं पहिलं हे वर्षाचे पहिला महिना आहे हा चैत्र महिना. त्याचप्रमाणे नवरात्री सुरू आहे, चैत्र नवरात्री. तर या दुर्गा अष्टमीपासनं महिन्याच्या प्रत्येक दुर्गा अष्टमीला आपल्याला ही सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची आहे बघून घेऊया. जर तुमच्याकडनं कुठलीही कुलदेवतेची सेवा होत नसेल तर तुम्ही ही सेवा अवश्य आणि अवश्य करा, कारण यामुळे खरोखर तुमच्या जीवनामध्ये झालेला बदल तुम्हाला जाणून येईल. तर आपल्याला कुळ सेवा काय करायची आहे, तर प्रत्येक दुर्गा अष्टमीला आपली जी कोणी कुळदेवता आहे, जी कोणी कुलाची आपली कुळदेवी आहे, कुळदेवी आता कोणाची तुळजाभवानी माता असेल, कोणा कोणाची कोल्हापूरची अंबाबाई असेल, कोणाची रेणुका माता असेल, कोणाची सप्तशृंगी माता, आणखीन कोणी असेल, जी कोणी आपली कुळदेवता आहे तिच्या नावाने आपल्याला उपवास करायचा आहे दुर्गा अष्टमीच्या दिवशी. तर आपल्या घरी कुळ कुळदेवतेचा फोटो किंवा टाक हा असतोच. आपल्याला पूजा मांडणी करायची आहे दुर्गा अष्टमीच्या दिवशी. एक पाट घ्यायचा, त्या पाटावर लालच वस्त्र अंथरायचं, त्या देवीचा फोटो जर टाक असेल तर टाक त्याची स्थापना करायची, विडा म्हणून गणपतीची स्थापना करायची आणि आपल्याला अगदी सन्मानपूर्वक आपल्या देवीचं पूजन करायचं, गणपतीचं पूजन करायचं, हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं, असं आपल्याला पूजन करायचं आहे. आणि लाल रंगाच्या फुलांनी, लाल रंगाच्या वस्तूंनीच आपल्याला देवीचं पूजन हे दुर्गा अष्टमीच्या दिवशी करायचं आहे. आणि आवर्जून जर तुम्ही हे पूजन करत असाल तर प्रत्येक दुर्गा अष्टमीला तुम्ही ज्यावेळेस आपण सहसा देवीची पूजा जेव्हा आपण ठेव करतो, पूजा मांडणी करतो, त्यावर आपण ओटीही ठेवतच असतो. पण ही तुम्ही ओटी ठेवण्यापेक्षाही तुम्हाला दर पूजेच्या मांडणीवर प्रत्येक जी तुम्ही दुर्गा अष्टमीला जर पूजा मांडाल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक सौभाग्याचं चिन्ह तुम्हाला देवीला अर्पण करायचं आहे. म्हणजे पहिल्या तुम्ही पहिल्या दुर्गाष्टमीला तुम्ही बांगड्या अर्पण करा, दुसऱ्या दुर्गाष्टमीला तुम्ही कुंकू अर्पण करा, तिसऱ्या दुर्गाष्टमीला तुम्ही गजरा अर्पण करा. अशा विविध वस्तू तुम्हाला देवीला अर्पण करायचे आहे आणि ते आपण स्वतः वापरायचे आहे. तर ही झाली पूजा मांडणी. तुम्हाला शक्य झालं आणि मी जेव्हा दुर्गाष्टमीची पूजा मांडेल मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तुम्ही येणारे पुढचे व्हिडिओ व्हिडिओ जरूर चेक करा. तर आपल्याला सेवा काय करायची, तर सेवा अगदी सोपी आहे, काही नाही. आपल्याला दुर्गाष्टमीचा उपवास करायचा आहे. तुम्हाला जर उपवास शक्य होत नसेल तर नाही केला तरी चालतो, पण सेवा ही अगदी मनोभावाने करा, तुम्हाला खूप छान याचे रिझल्ट मिळतील. आपल्याला सेवा करायची आहे की हे जे दुर्गा सप्तशतीचं जे हे हा जो ग्रंथ आहे, हा ग्रंथ आपल्याला एकाच बैठकीत पूर्ण करायचा आहे. या ग्रंथामध्ये आपल्याला तेरा अध्याय दिलेले आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला काही समोर सुक्त दिलेले आहे, त्यानंतर किलक स्तोत्र दिलेलं आहे, रात्री सुक्त दिलेलं आहे. हे संपूर्ण आपल्याला वाचन करायचं आहे एका बैठकीत, याचं पूजन करून. बस इतकी आणि इतकी साधी सोपी सेवा आपल्याला करायची आहे. आणि हे वाचन करायच्या आधी आपल्याला एक आपला एकशे आठ वेळेस श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आणि एकशे आठ वेळेस आपल्याला जी कुळदेवी आहे आपली तिचा मंत्र आपल्याला जप करायचा आहे आणि मग या पोथीचं पारायण करायचं आहे. प्रत्येक दुर्गा अष्टमीला पूजा मांडणी करून उपवास करा किंवा करू नका. तुमची जर इच्छा नसेल उपवास करायची किंवा इतर आणखी उपवास असेल, झेपत नसेल, तुम्ही ही साधी पूजा मांडणी केली तरी चालेल. कारण परमेश्वराला काय हवंय हो आपल्याला, आपल्याकडून फक्त आपली भक्ती आणि श्रद्धा. आपण उपवास करा नका करू. अशी संपूर्ण सेवा झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळी जर तुम्ही उपवास केला असेल तर उपवास तुम्ही संध्याकाळी सोडा. आणि जर तुम्हाला शक्य होत असेल आणि तुमच्या घराजवळ एखादी जर कुवारी लहानशी कुवारी म्हणजे छोटीशी लहानशी कन्या असेल, तिचं पूजन तुम्ही अवश्य करा. तिला गोडाचा एक नैवेद्य अर्पण करा आणि आपल्या देवीला आणि पोथीला देखील एक गोडाचा नैवेद्य अर्पण करा. बस इतकी साधी सोपी आपल्याला पूजा आहे. तुम्ही वर्षभर फक्त एक दिवस म्हणजे महिन्यातून फक्त एक दिवस महिन्याच्या प्रत्येक दुर्गाष्टमीला तुम्ही एवढी सेवा जरी केली तरी आपल्याला आपल्या कुळदेवतेचं संपूर्ण रक्षण प्राप्त होणार आहे आणि कुळदेवता तुमच्या पाठीशी सदैव राहणार आहे आणि तुमच्यावर तिचं छत्र हे आजन्म जोपर्यंत तुम्ही आहात तुम्ही आहात तुमचे लेकरं आहात ते सगळ्यांवर ते छत्र आपली कुळदेवी पुरवणार आहे. तुम्ही नक्की ही सेवा करा. मी तर म्हणते की प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरामध्ये दुर्गा अष्टमीला सप्तशतीचा पाठ हा व्हायलाच पाहिजे आणि सप्तशती पाठाचं महात्म्य काय आहे, त्याची शक्ती काय आहे हे पाठ वाचणाऱ्यांना जास्त चांगलं माहिती आहे. आम्ही त्यावर बोलणं म्हणजे मला शब्द देखील कमी पडतील. तर आशा करते तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे दुर्गा अष्टमीच्या सेवेचा हा कळला असेल. पुढे शक्य झालं तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण पूजा मांडणी दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही नक्की व्हिडिओ चेक करा, आपल्या चॅनलवर लिंक राहा. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पूजा मांडणी आणि सेवा संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करते. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.